निवडणूक आहे
आता जाऊ दे, निवडणूक तर विचारू नका ते.
कसं काय कडे काय सर, काय झालं? काय काय
10 वर्ष बीजेपीला दिले, बदलून द्यायला पाहिजे आता.
का बदल?
5 वर्षात उगा एक दोन तरी चक्कर मारावं कुठं काय रस्ता बिस्ता.
आलं तर एक दोन चक्कर झाले.
आम्ही पंजाला मतदान करणार.
का बरं पंजाला का, कशामुळं?
बदल म्हणून.
बदलमुळं.
मोदी साहेबांचंच कामकाज चांगलं आहे.
काँग्रेस.
काँग्रेस.
हा. तर नेता दुसऱ्या पक्षात झालाय, त्याच्यामुळे आम्हीच आमचा जर पक्ष निवडा तर उत्तम चांगलं आहे.
संविधान जाळलं मागे, कोणाला काय केलं, गुन्हा दाखल तर केले का?
सरकार राहावं की बदल व्हावा?
नाही, भाजप ते बदलायला पाहिजे बा.
मोदी बोलले ते 15 लाख रुपये देतो, विकास करतो, लोकांना काही भेटलं नाही ना, आशेवर लोक गेली होती 15 लाख भेटतात म्हणून.
केंद्रामध्ये मोदीच पाहिजेत.
विधानसभेला जास्त अजून जोरान लोक काम करतील ना.
बीजेपीच्या विरोधात का?
विरोधात.
सध्या बघा, देशाचे वातावरण, लोकांना बदल हवा आहे.
अच्छा, परिवर्तन हवं आहे.
परिवर्तन हवा आहे, परिवर्तन पाहिजेच. कारण कसं आहे, प्रत्येक धंद्यामध्ये सवत असल्याशिवाय धंदा व्यवस्थित चालणार नाही. कसं आहे, हे बाबासाहेबांना संविधान लिहिलेलं, हे घटनाबाह्य झालेलं आहे. हे बदल पाहिजे असं म्हणणं आहेच प्रत्येकाचं.
जुमलाबाजी आहे, माझं स्पष्ट मत आहे. का फक्त आश्वासन शिक्षणाचं हे.
मुलगा एवढा मोठा डॉक्टर होईल आणि शहरामध्ये एवढं नाव लौकिक करेल माझं. सध्या देशामध्ये लोकसभेची सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. सकाळच्या सत्रामध्ये सकाळी आपलं शरीर व्यवस्थित राहावे यासाठी सकाळी मॉर्निंग वॉकला येणारे म्हणजे हुशार माणसं असं गणले जाते. या पाठीमागे अनेक जण सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येत असतात. त्यांच्यासोबत आपण निवडणुकीसंदर्भात व विविध विषयावर चर्चा करूयात. थोडं जवळ या. उदे. सर, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव ज्ञानोबा हनुमंतराव मोरतळे.
अच्छा, कुठं राहता तुम्ही?
मी लोह्यात राहतो.
लोह्यात कुठं?
लोह्यात साई गोल्डन सिटी.
बरं, एवढं सकाळी सकाळी उठून व्यायाम करणं म्हणजे काय काय कशामुळं?
मला शुगर आहे 8 वर्षापासून. शुगर आणि कोलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी मी दररोज सकाळी 1 तास देत असतो.
किती दिवसापासून करता हे व्यायाम?
मी जवळपास 5 वर्षापासून.
कधी झालं शुगर?
शुगर 2015ला.
बरं, हे तुम्ही येता सकाळी व्यायाम करता असं म्हणता, करा योग राहा निरोग, काय खरोखरच आहे का तसं?
हो, आहे ना.
अच्छा, तुम्हाला शरीराला वाटते स्वतः?
वाटते वाटते.
बरं.
दिवसभर तंदुरुस्त राहते माणूस.
किती जण जा तुम्ही रोज इथं?
आम्ही 10-12 जण येतो मित्रमंडळी.
बरं, कोण कोण आहेत मित्र तुमचे?
आमचे डॉक्टर शंकरराव जाधव, ॲडव्होकेट जानकीराव मोरपडे, राम नरवडे नाईकवाडे, मुख्याध्यापक आहेत तिकडं अंकुश राठोड सर, सराफा व्यापारी आहेत.
दररोज नेहमी कोण येतात तिथं दररोज?
दररोजची हेच गँग आमची.
डुम्मा कोण मारते कधी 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 कधी?
तुम्हा राम मारते, राम.
कोणते राम?
हे राम नाईकवाडे.
नाईकवाडे का?
जरा धिंग धिंग करते.
अच्छा, बरं, आता सध्या निवडणूक आहे आपल्या इथं, हं? आपल्याला 7 मे ला मतदान करायचं आहे.
हो, आहे ना. हो, लातूरचं, लातूर लोकसभा.
आता तुम्ही लातूर लोकसभा, काय बरं परिस्थिती आपल्या शहरामध्ये?
आता शहरामध्ये सध्या जोर चालू आहे. मतदान लोकांनी भरपूर करावं.
काय मतदानाची टक्केवारी खूप कमी होते का बरं?
आणि लोकांची म्हणजे इच्छा राहिली नाही मतदान करण्याची.
मतदान करायची. मतदान करण्याची इच्छा राहिली नाही की नो, म्हणजे नेते तसे नाहीत मतदान करण्यासारखे?
आणि नेत्याला दोष काय द्यावा आपण? आपण दोषी.
अच्छा.
आपल्या माणसानं आपला हक्क बजावावा पाहिजे.
हो, त्यामध्ये एक पर्याय दिलेला आहे बा, तुम्हाला कोणी आवडत नसेल तर नोटा आहे.
आणि हो, नोटाला करू शकतात ना, त्याच्या इच्छेनुसार आहे ते.
हो.
असं काही नाही, त्याला कुठेही करू शकतात मतदान.
बरं, कोण व्हावं देशामध्ये, कोणाची सत्ता यावं?
आता जनतेच्या मनावर आहे, आपल्या काय हातचं आहे त्याच्या.
तुम्हाला काय वाटतंय?
आपल्या मनानं थोडं चालणार आहे.
मग तुम्हाला वाटत असेल ना बा, हे सरकार चांगलं आहे, ते सरकार चांगलं नाही, भविष्यात हे सरकार यावं.
आता 10 वर्ष बीजेपीला दिले, बदलून द्यायला पाहिजे आता.
का बदल करावा?
बदल करून बदल असावा कुठल्याही गोष्टीसाठी.
बरं, काय होते त्याच्यामुळं?
बदल त्यालाही थोडं कळेल ना आपण काय करणार आता.
आता लोकशाही जिवंत राहते बदल झाल्यामुळे.
हा, आणि विरोधक असावेत, कुठेही विरोधक असावा.
हां. अच्छा. मग खासदार कोण चांगले आहेत? सध्या विद्यमान खासदार आहेत सुधाकरराव शृंगारे किंवा डॉक्टर आता का
सुधाकर शृंगारेने आमच्या Loha तालुक्यात येऊन बी बघले नाहीत बघा, ते आली बी नाहीत.
असं बोललं जातं खासदाराचा विस्तार खूप मोठा असतो. आपण लातूरमध्ये इथून 100 किलोमीटर लातूर आहे.
पण 5 वर्ष होती की त्याच्याकडे, 5 वर्षात उगा 1-2 तरी चक्कर मारावं कुठं काय रस्ता बिस्ता बघा.
आलं तर एक दोन चक्कर झालते त्यांची.
मजा तर काय बघण्यात नाही बुवा.
मग काय आता बदल करायचं काय खासदार?
आमच्या गोल्डन सिटीचे 3 बाऱ्या नारळ फुटले बघा.
हां.
गुडघ्या इतकाला चिखल होते.
मला असं माहिती आहे गोल्डन सिटीला एक त्यांच्या निधीतून रोड झालेला आहे.
काय त्या रोडची साईबाबा मंदिरा पुढला तिकडे पब्लिकच नाही. मेन रस्त्याला रोड व्हायला पाहिजे, तिथं झाला नाही.
म्हणजे जिथं रोड व्हायला पाहिजे तिथं झालं नाही आणि जिथं तिथं झालं.
जिथं आवश्यकता नाही तिथं रोड झाला.
हां.
त्या तिकडे.
अनेक अनेक जण आहेत आपल्या सोबत व्यायाम करत आहेत, ते करा योग राहा निरोग. सर काय सांगता मग, कसं वाटतंय तुम्हाला व्यायाम करताय तुम्ही रोज, काय फरक जाणवतो काय?
छान वाटते.
हां.
मला ॲसिडिटी असल्यामुळे मी फिरायला येतो रोज.
बरं, तर जेव्हा तुम्ही ज्या दिवशी आल्या नाही त्या दिवशी दिवसभर असं काय वाटते का तुम्हाला असं?
हा, वाटते ना. छातीत जळजळ होते, पित्ताचा त्रास होतो.
हां. अच्छा. आणि काहीच कोणताच उपचार न करता जर सकाळी व्यायाम केला तर ते बरोबर राहते काय?
हो, व्यायामाला आल्याच्यानंतर कुठली गोळी घ्यायची गरज नाही, काहीच नाही.
अच्छा. बरं. सध्या आता लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, लोकसभेची निवडणूक आहेत. हं? काय सांगताल तुम्ही, काय वाटते या निवडणुकीकडे कसं बघता तुम्ही?
काय नाही सर, आता हे सर्व <clears throat> सगळ्यात मोठा उत्सव आहे लोकशाहीचा. आता येणाऱ्या 7 तारखेला इलेक्शन आहे. आम्ही पंजाला मतदान करणार.
का बरं पंजाला का, कशामुळं?
बदल म्हणून.
बदलमुळं. हे 10 वर्ष बीजेपीचं काळ आहे, कमळाचं काळ होतं, कसं होतं काळ आहे?
चांगला गेला ना.
चांगला का? चांगला असल्यावर त्या सरकारला पुन्हा येण्याचं असं म्हणजे हे असते,
हो, तरी बदल राहावा म्हणून करायचे सर.
बदल राहावा म्हणून करायचं. कोण व्हावं पंतप्रधान?
पंतप्रधान मोदीच होणार सर.
म्हणजे पंजाला मतदान करणार तुम्ही?
हो, आपल्या क्षेत्रामध्ये पंजाला मतदान करणार.
आणि आणि देशात मोदीच राहावं.
मोदीचे सरकार येणार.
मोदीला एक एक मतदानाची गरज आहे लोकसभेमध्ये.
आपल्याला इथे आपल्या मतदारसंघात बदल पाहिजे, माझं मत.
का तुम्हाला जे शृंगारेंचे जे काम आहे 5 वर्षात ते आवडत नाही का?
नाही.
बदल पाहिजे.
हो.
अनेक जण आहेत. सर, आसन चालू आहे वरे पाय. काय सर, काय नाव आहे तुमचं?
राठोड अंकुश.
बरं, कुठं राहता तुम्ही?
Sai golden city Loha.
Proper गाव कोणतं तुमचं?
माझं प्रॉपर गाव कंधार तालुक्यामध्ये बिजेवाडी म्हणून.
बिजेवाडी. बरं, गावाकडे काय आहे हा माहोल?
तर आता
काय म्हणतात बिजेवाडीची जनता, नागरिक?
लातूर लोकसभा मतदारसंघामध्येच आहे मतदान. येणाऱ्या 7 तारखेला मतदान होईल.
आता
सध्या परिस्थिती कसं आहे, लोकशाही जागृत राहण्यासाठी म्हणून राष्ट्रीय कर्तव्य बजावण्या या हेतूने लोक आपापल्या परीने मतदान करतात.
हे कोणाचं सरकार चांगलं वाटतं तुम्हाला? आता सध्या विद्यमान सरकार मोदी सरकार चांगलं आहे का गेलं 60 वर्ष सत्तेत होतं काँग्रेसचं सरकार, ते चांगलं चांगलं होतं?
नाही, आता सध्या चालू असलेलं गव्हर्नमेंटचं चांगलं आहे, कामकाजसुद्धा चांगलं आहे. विशेष करून मोदी साहेबांचंच कामकाज चांगलं आहे. पण मोदीकडे बघून खाली जे गाव पातळीवरचं राजकारण किंवा जे कामं विकासाची कामं होणं गरजेचं आहे समजा पक्षांतर्गत ती कामं बरोबर होत नाही.
ते होत नाहीत का? नाही, आपले ते मोदीचे म्हणजे खासदार बीजेपीचेच होते ना आपल्याकडे.
नाही, बीजेपीचे खासदार जरी असले तरी खासदारांचं पूर्ण लक्ष नाहीच आहे ना. सर्वसामान्य याच्यामध्ये होरपळून चाललंय. म्हणजे ओरड त्यांची एकच आहे की बाबा लोकशाही जिवंत राहण्यासाठी सरकार जरी वरचं चांगलं असलं तरी खालच्या लेवलला कुठली विकासाची कामं बरोबर होत नाहीत. म्हणजे सर्वसामान्याची जी कामं आहेत आणि खासदार असो आमदार असो
आता तुम्हाला वाटते मोदींचं सरकार राहावं, मग आता इथलं त्यांना उमेदवार आता तुम्ही शृंगारे साहेब आहेत, त्यांना यावेळी मतदान करायचं की नाही?
नाही, मतदान हे गुपित असते. कारण कसं आहे, प्रत्येकाच्या कामाच्या नुसार कसं त्याला मतदान काम.
तुमच्या बोलण्यावर असं कळतं की तुम्ही बदल करणार आहे.
हा, 100% बदल यावेळेस आमच्या मनामध्ये आहे.
लातूर मतदारसंघामध्ये.
हो.
अनेक जण आहेत, आपण विचारू थोड्या थोडक्यामध्ये. सर, काय नाव आहे तुमचं?
बाबुराव निकम.
बरं, कुठले आपण?
सांगली जिल्हा.
सांगली जिल्हा. बरं, काय बरं सांगलीमध्ये सध्या सांगलीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये खूप आहे, कारण जागा वाटपासाठी.
BJP seat.
अच्छा, ते हे आहेत ना आपले पैलवान.
पैलवान चंद्रराव पाटील.
हा.
आता नवीन आहेत, एवढा अनुभव नाही राजकारणाचा.
हे फोडाफोडीचं राजकारण झालं, त्यामुळं असं बोललं जातं की महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या सेनेला सहानुभूती आहे आणि त्यांनी ती जागा.
सहानुभूतीनं राजकारण होत नाही साहेब, काम पाहिजे. त्या पक्षाचं, त्या नेत्याचं स्थानिक लेवलला काम पाहिजे आणि काम करावं.
जनतेला दुसरं काही नको आहे.
काय राहील बरं आता तुमच्या तिथलं, म्हणजे तुमचे मूळ गाव आहे, तुमचे नातेवाईक आहेत, काय म्हणायचं तिथं?
तरी बीजेपी सीट लागल, त्रिशंकू लढत आहे, त्यामुळे मताचं विभाजन होईल आणि बीजेपी राहील तिथं.
बरं. आपल्याकडे काय आहे आपल्या आपल्या लोह्यामध्ये? आता तुम्ही इथं सध्या राहायला किती दिवस झाले इथं आहात?
त्याला 10-20 वर्ष झाली.
बरं, कसं आहे लोहा? तुमचं गाव चांगलं आहे की लोहा चांगला आहे?
दोन्ही तसंच आहे.
काय वाटते बदल इथं आता ते जरा सांगली म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात काय झालं, मराठवाडा आणि त्याच्यामध्ये बदल काय वाटतं तुम्हाला?
बदल तर म्हणजे कशाबद्दल?
राहणीमान, लोकांचं राहणीमान, हवामान.
राहणीमान दुसरं थोडं हवामानामध्ये थोडं हा भाग जमीन सुपीक आहे. आमची जमीन जरा आम्ही बाउंड्री आहे सोलापूर आणि सांगली जिल्ह्याच्या.
शेती शेती तिकडची चांगली आहे असं बोललं जातं.
शेती आहे थोडंफार पाहून काय अलीकडचा सांगोल्याचा भाग सोडला तर बाकी नदीकडचा भाग सुपीक आहे आणि सुशिक्षित आहे.
त्या भागामध्ये शरद पवारांचं वर्चस्व आहे असं बोललं जातं, बरोबर आहे?
आमच्या मतदारसंघात नाही.
नाही का?
नाही.
अच्छा.
काय हे कार्यकर्ते किंवा हे नेते मंडळी पलटी मारणारे, त्याच्यामुळे आपल्या मतदारांना कोणाच्या पाठीमागे जावं हेच संभ्रम आहे. आणि कोणाला मतदान करावं?
काय वाटतं तुम्हाला आता कोणाचं सरकार राहावं देशामध्ये?
सरकार मोदीच राहावं, केंद्रामध्ये मोदीच राहावं.
आता तुम्ही इथं आता मतदान तिकडे असेल तुमचं की इथंच आणल्या?
मतदान आता इथं आहे,
इथं आहे का? मग आता मतदान करायचं आहे 7 मेला आपल्याला.
करणार ना.
मग आता कसं आहे, कोणाला मोदींसाठी मतदान करणार की राहुल गांधी?
नाही, मोदीसाठी.
मोदीसाठी.
हा, देशाच्या वरच्या केंद्रामध्ये मोदीच पाहिजे.
केंद्रामध्ये मोदी पाहिजे असं सरांचं म्हणणं आहे. काय सांगताल, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव डॉक्टर शंकर दत्तराम जाधव, सुनेगाव.
किती दिवस, किती वेळ असते कसरत बरं आपली इथं?
इथे 1 तास रोज ठरलेला असतो.
म्हणजे रोज ठरलेला एक तास? किती वाजता येतं सकाळी?
सकाळी 5:30,
अच्छा, जायचं कधी?
7 वाजता घरी परत.
5:30, 7 म्हणजे जास्त झाला वेळ.
म्हणजे 5:30ला निघतो, 7पर्यंत घरी जातो, 1-1.5 तास.
हां, अच्छा. काय परिस्थिती आहे तुमच्या मित्रमंडळांची? वेगवेगळे मत आहेत, काय आहे तुमचं मत, काय आहे, काय म्हणते
निरोगी राहण्यासाठी सर्व मित्रमंडळी येते सकाळी.
निवडणुकी संदर्भात?
निवडणुकीसंदर्भात आता जनतेचं मत आहे, आम्ही कोणाला जरी निवडून दिलं तर नेता दुसऱ्या पक्षात चालला आहे, त्याच्यामुळे आम्हीच आमचा जर पक्ष निवडा तर उत्तम चांगलं आहे.
हां हां हां.
हां, काँग्रेस.
कोणतं राहील पक्ष तुमचं? काँग्रेस राहील.
हां
आता एवढे तुम्ही मित्र आहेत, सगळ्यांचे विचार वेगवेगळे आहेत, रोज चर्चा होत असेल तुमची ह्या गोष्टीवर, राजकारणावर?
हां, हो ना, होती ना, होती चर्चा भरपूर होती.
कसं राहते बरं आता चर्चा? शांत राहते की काय टोकावर जाते?
नाही, टोकावर बी जाते कधी मधी.
जाते का?
हो.
अच्छा.
हां,
काय म्हणतात बरं, तुमची बाजू काय, काँग्रेस काय राहावं?
काँग्रेस राहायला पाहिजे. मला सांगा, केजरीवाल सारख्या नेत्याला, चांगल्या चांगल्या नेत्याला यानं सीडी लावून हे लावून जेलमध्ये टाकलं.
आता बाजूला मित्र बसलेत तुमचे, मोदी सरकार चांगलं म्हणालेत, काँग्रेसवाले म्हणतात आता देशामध्ये हुकुमशाही येणार आहेत, संविधान बदलणार आहेत, म्हणजे जे सुडबुद्धीनं राजकारण करतात जेलमध्ये टाकतात, ईडी लावतात, सीबीआय लावतात.
हां, हो ना,
बाजूचे मित्र म्हणतात मोदीच चांगले आहेत.
हो ना. मग सीडी लावली की तिकडे पक्षात गेले की लोक तिकडे ते वॉशिंग मशीन झाल्यासारखं करायला त्याच्यामुळे तसं.
हो, आपल्या जिल्ह्यात तसाच प्रकार घडला.
हो, मग त्याच्यामुळे मग नाही, मोदी सरकार काही अंशी चांगलं आहे.
पण मित्र तर म्हणतात मोदी सरकार चांगलं आहे. हम्म.
सर्वच काही 100% मार्क पडणार मोदी सरकारला बी.
आपला समाज कोणता आपला?
आणि लोक
कोणत्या समाजातून येता तुम्ही?
मराठा समाजातून.
असं बोललं जातं की मराठा समाज यावेळेस विरोध करते बीजेपीला, का तर मराठा आरक्षणामुळं, त्यामुळे असं बोलता का? गेल्या वेळेस कोणाला मतदान घेतात?
गेल्या वेळेस भाजपला.
मग हे मराठा हे जे तुमची बोली भाषा जर बदलली त्या आरक्षणामुळे बदलली.
हो ना, बरोबर आहे ना, लोकांवर अन्याय झालाय ना मराठामध्ये सुद्धा.
आता गेल्या वेळेस तुम्ही म्हणता काँग्रेस चांगलं होतं, गेल्या वेळेस तर मोदीला मतदान केलं तुम्ही, मोदींना निवडून आणले.
आणलं ना मग. मोदी म्हणले ते 15 लाख रुपये देतो, विकास करतो, लोकांना काही भेटलं नाही ना. आशेवर लोक गेली होती 15 लाख भेटतात म्हणून. पुन्हा
मग आता काय वाटतंय भविष्यामध्ये राहुल गांधी होतील का?
कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, लोक शेतकऱ्याचा हे आहे त्याच्यावर रोष आहे या.
आता पुढची भूमिका काय राहील बरं मराठा समाजांची? आता लोकसभा तर होणार आहे, मराठवाडा 2 टप्पे, तिसरा टप्पा आहे, मराठवाड्यात म्हणजे जागा संपल्या आता, आणि असं बोललं जातं जरांगे पाटलांचं मराठवाड्यामध्ये वर्चस्व होतं.
हो.
आता ते असं बोलतात की विधानसभेला आम्ही 288 जागा लढवू. कशी राहील रणनीती मराठ्यांची विधानसभेला?
नाही, बऱ्याच विधानसभेला जास्त अजून जोरान लोक काम करतील ना विरोधात, बीजेपी विरोधात.
बीजेपीच्या विरोधात का?
मोदी साहेबाला वरी निवडून देतील.
जर आता आचारसंहिता संपली 4 जून 5 जूनला आणि त्यांनी जर तुम्हाला ओबीसी मधून समावेश करून घेतलं सरकारनं ह्या, मग काय भूमिका राहील मराठा समाजाची?
हां हां हां, पुन्हा बदलतील ना मग.
मग मोदीला करतील काय?
हो, करतील, त्यांच्याच हातात आहे ना आरक्षण द्यायचं.
बरं. अनेक जण आहेत आपल्या सोबत, आपल्या शहरातील स्थानिक नागरिक पण आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. सर, काय नाव आहे तुमचं?
माझं NG Shinde.
झालं का व्यायाम झालं सगळं?
व्यायाम झाला.
सर, किती आहे वय तुमचं?
माझं आता 69 रनिंग आहे बघा.
बरं, काय होतं आपलं, म्हणजे आता रिटायर तुम्ही, असं बोलत जातं की शासकीय स्तरावर रिटायर झाल्या तुम्ही, कोणती तुमची ड्युटी होती, कशा डिपार्टमेंटमध्ये?
मी पोलीस खात्यात होतो, CID ला.
CID ला?
हो.
असं. आता CID म्हणजे अनेक जण जे सिरियल आहे CID मध्ये बघून त्या सिरियलवरच असं वाटतं की बस CID officer तसंच असतो, म्हणजे खरोखरच तसंच राहते का? जे CID serial मध्ये बघता आपण, काम तसंच असतो आपलं ग्राउंड लेवलला?
नाही नाही, ते सिरियलचं वेगळं, आपल्या प्रत्यक्षात काम करणं वेगळं.
हां, म्हणजे एखादी केस पडला, कुठं क्राईम झाला तर त्या केसावर त्या गुन्हेगाराला शोधला जातो, बरोबर आहे असं?
सिरियलमध्ये कसं असते. हा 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 राईट, करेक्ट, सत्य आहे.
हां.
हो.
आजकाल तर खूप टेक्नॉलॉजी निघालेली आहे, मोबाईल हे ते, तुमच्या काळात तेवढी टेक्नॉलॉजी नव्हती.
टेक्नॉलॉजी आपल्या वेळेस आपल्या टेक्नॉलॉजी नव्हते नव्हते नव्हते.
हां. म्हणजे असं तुमचं कोणतं प्रसंग, आता तुम्ही हे बोलू शकता की आपण ह्या विषयावर बोलू शकता की नाही?
हो. हो.
असं तुमच्या पूर्ण ड्युटीमध्ये असं कोणतं मोठं क्राईम झालेलं आहे की तुम्हाला वाटतं तो की ही केस माझ्या हातावर झाली आणि मी हे केस हँडल करताना खूप मला असं असं काही आहे का तुमच्या आयुष्यात?
मी मुदखेडला असताना एक 354चा गुन्हा दाखल झाला होता, कांबळच.
हम्म, हम्म.
रोहित पिंपळगावचं कांबळाच आहे बघा, ते एक नोकरदार माणूसच आपल्या मालकींचा हात धरून ओढला शेतात गेल्यावर.
हम्म, हम्म. बरं, हां.
आता साहेब म्हणले, परळीकर साहेब होते, मला म्हणले शिंदे तुम्ही रोहित पिंपळगाव आउटपोस्टला आहात, तुम्ही ते कांबळाचं गुन्हा हँडल करा म्हणले.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्यासोबत जाधव होते, तुम्ही सुनेगावचे मुन्शी रायटरले ह्याला, माणिक जाधव.
अच्छा, हां. हां.
हा, मग मी गेलो त्यावेळेस कांबळच म्हणजे एकदम मर्डरचं गाव आहे बरं, कांबळा डेंजर गाव, सगळं खानसोळे कंपनी.
अच्छा. अच्छा, सेन्सिटिव्ह. हां.
हा, मग मला सरपंच काय म्हणले, साहेब हे माणसाला तुम्ही नेताल पण तुमच्या पिचा करायला म्हणले.
हम्म. हम्म.
पिचा करू दे म्हणलं, काय फरक पडणार, पोलीस खात्यामध्ये केव्हा पिचा राहतेच म्हणलो. हं, पोलीस खात्यात भिनेनं होईना म्हणलो मी.
हम्म.
त्याला संध्याकाळी परळीकर साहेबांना 2 माणसं दिली, जीप घेऊन गेलो, 6:30ला त्याला उचलून आणलं मी गावातून.
हम्म.
माणिक जाधव पकडा म्हणलं की उचलायचं भावा ते यायच्या हायटेड भावा ते माणिक. हं, नाही बरेच प्रकरण घडतात हो. गाव काय काय ठिकाणी आगाव गाव राहतात, लोक आगाव असतात. आम्हाला नोकरी करताना 4 गुंड धरून तिथं गावात राहावं लागते.
म्हणजे पोलीसवाल्यांना स्थानिकचे जे गुंड आहेत त्यांच्याशी संवाद ठेवावा लागते का?
हं, ठेवाच लागते. ते सगळे सांगता नाही रिपोर्ट आपणाला, साहब वो आदमी वहाँ है, ये आदमी इधर है, ते सांगतेच आपला रिपोर्ट.
बरं, हां. हां. पोलीसवाल्यांचे खबरी म्हणजे डाऊनच काय?
हा हा, डाऊनच राहतात जास्त करून.
हां, असं राहते
हा हा, गरीब आहे ना बरं ह्याच्यामध्ये, गरीब भीत आहे.
भीते. हां.
हा, अरे त्याला सांगितलं बा उद्या येऊन आम्हाला मारते वाटते असं.
अच्छा, ते असं म्हणतात काट्यात काटे से काटा निकालना पडता, तशीच गोष्ट.
हा हा, ये बात आहे, राईट.
पण आता निवडणुकीशी संदर्भात निवडणूक आहे विधान कस काय कडे काय सर, काय झालं, काय काय कसं
आता जाऊ दे, निवडणूक तर विचारू नका ते. उगा आपले, होय, आपल्या डोक्याच्या बाहेरच्या गोष्टी आहेत ते.
नाही? आता तुम्ही नागरिक आहात, गृह विभागामध्ये तुम्ही सेवा बजावली.
होय रामराव, बरोबर आहे की नाही? हा.
कसं आहे सध्या वातावरण देशाचं?
सध्या बघा देशाचे वातावरण, लोकांना बदल हवा आहे,
अच्छा, परिवर्तन हवं आहे.
परिवर्तन हवं आहे, परिवर्तन पाहिजेच.
अच्छा.
कारण कसं आहे, प्रत्येक धंद्यामध्ये सवत असल्याशिवाय धंदा व्यवस्थित चालणार नाही.
हम्म.
हा, सवत पाहिजे, बदल पाहिजे. कर्नाटकमध्ये बघा दर 5 वर्षाला चेंज होते, दर 5 वर्षाला जाधव साहेब कर्नाटकमध्ये.
हम्म.
हा, बदल हवा आहे.
बदल हवा आहे. बदलचं काय कारण होतं?
बदलचं कारण म्हणजे काय, म्हणजे कसं आहे याच्यामध्ये बरेच लोकांचं काय समजा गोरगरिबाचे कामं, कोणते एज्युकेशन बद्दल, शिष्यवृत्तीबद्दल, हा हे जागेच नाहीत ना लोक, याच्यामुळे लोकांना, गरीब लोकांना ब्रेक लागाले.
कोणत्या कारणास्तव बदल करावा? हम्म. सरकार कोणाचं चांगलं वाटतं? गेल्या 60 वर्षाचं काँग्रेसचं सरकार चांगलं होतं की ह्या 10 वर्षाचं बीजेपीचं सरकार चांगलं?
हे बघ कसं आहे, काँग्रेसच्या काळामध्ये कसं होते, सगळं व्यवस्थित होतं.
हम्म.
ह्याच्या काळामध्ये कसं आहे म्हणजे काय, हे जे गरीब लोक आहेत त्याच्याकडे कोणी विचार करणार गेली.
हम्म. हम्म.
हा, असं आहे, बरोबर आहे ना?
असं बोललं जातं की हे सरकार हुकुमशाहीच्या विरोधात आहे, काँग्रेसवाले म्हणतात संविधान बदलणार आहेत, आरक्षण काढणार आहेत.
संविधान तर लोकांचं म्हणणं आहे बाबा सगळं तयारच आहे, खाली फोनी द्यायचंच काम आहे.
तयार आहे का?
हं, त्यांचं म्हणणंच आहे हे बाबासाहेबांना संविधान लिहिलेलं हे घटनाबाह्य झालेलं आहे, हे बदल पाहिजे असं म्हणणं आहेच प्रत्येकाचं.
तुम्हाला काय वाटतं? हां. हां.
मागे दिलेला संविधान जाळलं, कोणाला काय केलं सांगा बरं?
मग आता मोदी जर सत्तेत आल.
संविधान जाळलं मागे, कोणाला काय केलं? गुन्हा दाखल तर केले का? असं आहे ते. म्हणजे बदल पाहिजे.
बदल होईल का?
हा, काय सांगता, जनतेच्या कौलावर आहे ते.
जनता बदल करत. अनेक जण आहेत, आपण संवाद साधूया. काय नाव आहे तुमचं?
देवीदास बेगाजी महावळे.
अच्छा. काय आपण कोणत्या डिपार्टमेंटमध्ये आता तुमचं वय झालेलं आहे?
मी डिपार्टमेंट वगैरे आणि धंदा केलेला आहे.
कोणता व्यवसाय केला तुम्ही?
पेंटिंग.
पेंटिंग, पेंटर म्हणजे ते आर्ट ड्रॉइंग टीचर ATD केलं का?
मी कोणतंच एडिट केलं नाही ना, काय केलं नाही.
मग हा हे जे अनुभवातून.
अनुभवातून नैसर्गिक देवाची देण, उपरवाले की देण आहे.
बरं, तुमच्या आयुष्यातली सगळ्यात चांगली पेंटिंग कोणती काढलेली तुम्ही स्वतः? तुम्हाला स्वतः असं वाटतं की ही
मी पोर्ट्रेट भरपूर काढल्या. पहिल्या जमान्यामध्ये कॅमेरा नव्हते. एखादा माणूस एक्सपर्ट झाला म्हातारा, तर त्याचा कुठेतरी ग्रुपमध्ये एक छोटासा फोटो राहायचा केव्हा तरी, ते बी दुर्मिळ. तर ते मी ग्राफ टाकून फोटो मोठा करून द्यायचा.
सध्या असं बोललं जातं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फोटो काढण्याचा खूप शौक आहे. काय वाटतं तुम्हाला त्यांच्याबद्दल? काय
आता त्यांच्याबरोबर मी तर काय प्रतिक्रिया देऊ शकत नाही, कारण तेवढा काय आपण अभ्यासक नाही.
राजकारणाबद्दल काय वाटतंय आता लोकसभेची निवडणूक?
राजकारणाविषयी आपल्याला तेवढं काय हेच नाही ना, ज्ञानच नाही तेवढं राजकारणाविषयी. एवढं आहे की मात्र हे विकासाचे जे काम आहे तो जुमलाबाजी आहे, माझं स्पष्ट मत आहे. का फक्त आश्वासन शिक्षणाचं हे बटाबस
मोदी सरकारनं अनेक कामं केली. ते असं म्हणतात की मोदी की गॅरंटी, मोदीच्या गॅरंटीवर त्यांनी मतदान करावं जनतेने.
ते केलं असेल.
काय वाटतं तुम्हाला मोदी गॅरंटीवर?
नाही नाही,
आता तुम्ही तर म्हणता फक्त आश्वासन आहे, गॅरंटी काहीच नाही.
हा नाही गॅरंटी आपल्याला त्या गॅरंटीचं काहीच महत्त्वच वाटत नाही. का कोणती त्याची गॅरंटी आहे? फक्त रोड ते पहा.
रोड कसं झालेलं आहे बघितलं ना तुम्ही आता?
अहो हो ना, रोड ना
लोकांना काय पाहिजे? रस्ते, नाली, पाणी.
बेकारांचं कल्याण होणार आहे. शैक्षणिक काय त्या सुविधा ठेवल्यात आमच्या गोरगरिबासाठी? कोणत्या सुविधा आहेत? स्कॉलरशिप बंद केले. ज्या ज्या ठिकाणी आरक्षण होतं त्या ठिकाणी सगळं कात्रीच लावली त्याने प्रत्येक ठिकाणी.
भविष्यात राहणार की नाही आरक्षण?
या ही सरकार आलं आरक्षणाचं नाही ना, कोणतंच हे नाही, काहीच होऊ शकत नाही. हे आता उगा जुमलाबाजी, उगा आश्वासन द्यायला.
काय नाव आहे तुमचं?
सीताराम गणपती हंकर, आंबेडकर नगर.
कुठं राहता आपण? बरं, बदल पाहिजे, परिवर्तन व्हावं का?
परिवर्तन व्हायलाच पाहिजे सर.
बरं सर, काय नाव आहे तुमचं?
उत्तम रोहिदास धनसडे.
बनसोडे साहेब, तुमचा मुलगा शहरामध्ये खूप चांगलं पद्धतीने कमी टाईममध्ये खूप प्रसिद्ध झालेले आहेत. ते म्हणजे रुग्णांसाठी चांगली सेवा देत आहेत. काय सांगताल तुम्ही तुमच्या मुलाबद्दल? तुमची चांगली ओळख आहे मला.
काय नाही, आता हे कसं आहे, ते गरिबीतून आम्ही घडवलं त्यांना. तर 15-16 वर्षे भाजीपाला विकला. भाजीपाला विकून <clears throat> 3 लेकरं घडवले.
जेव्हा तुम्ही व्यवसाय करत होतात भाजीपालाचा, तुम्हाला असं वाटलं का की माझा मुलगा एवढा मोठा डॉक्टर होईल आणि शहरामध्ये एवढं नाव लौकिक करेल माझं?
नाही नाही, तसं काय वाटलं नाही. शिक्षण फक्त त्याला दिलं. एवढं काय आम्ही स्वप्न बघितलं नव्हतं, <clears throat> तरी ते खूप शिक्षण त्याचं गरिबीतून त्यांना चांगलं शिक्षण घेतलं. आणि <clears throat> एक मुलगा डी फार्मसी आहे, एक MD आणि मुलगी DMLT MSc, असे तिन्ही लेकरं मेडिकल लाईनमध्ये.
कसं शक्य झालं एक भाजीपाला विकणारा व्यक्ती एवढ्या उच्चस्तरीय आपल्या पाल्यांना शिक्षण दिलं, कसं तुम्ही हे केलं, काय तुमच्या जीवनामध्ये कसं सार्थक झालं?
फार कष्टामधून केलं साहेब. कसं <clears throat> गावाकडं आम्ही 95ला गाव सोडलं. जमीन होती तिकडं <clears throat> गावाकडं ते जमिनीचं काही तेवढं महत्त्व, जमिनीला महत्त्व दिलं नाही. आणि लहान लहान लेकरं होते त्यावेळेस आम्ही तिथे येऊन आंबेडकर नगरला राहिलो. <clears throat> खेड्यामध्ये काय टायमाला असे ट्युशन भेटणार काही नाही ते, त्याच्यामुळं सिटीला ट्युशन भेटतं आहे, सगळ्या गोष्टी <clears throat> हे होतात. म्हणून आम्ही शहरला येऊन राहिलो 95ला. तेव्हापासून मग आता हे <clears throat> शिक्षण चालू झालं.
काय सांगताल, निवडणुकी रणधुमाळी सुरू आहे, तुम्ही बघत असाल, मित्र पण कंपनी चर्चा करते, काय चर्चा आहे बरं Loha शहरामध्ये?
निवडणुकीचं काय माहिती नाही काय आपल्याला.
बरं, आपले पाहुणे आहेत शृंगारे साहेब, निवडणुकीमध्ये विद्यमान म्हणजे खासदार आहेत, अनेक जणांचा रोष आहे त्यांच्याबद्दल, ते नको म्हणतात, त्यांनी म्हणजे गाठीभेटी केलं नाही, काय वाटतं त्यांचं काम कसं होतं?
काय आता लोकांमध्ये चर्चा आहे, काय <clears throat> इकडं निवडून आले भेटले नाहीत काही नाही असं लोकांचं म्हणणं आहे.
असं बोललं जातं म्हणजे 100 किलोमीटर लातूर आहे, खासदारकीचा विस्तार खूप मोठा असतो, येणं जाणं शक्य नसतो, तर सतत दिल्लीत जावं लागतं, दिल्लीत राहावं लागतं.
कसं आहे ते <clears throat> त्या लेवलचे त्याच्याबद्दल काय राजकारणाबद्दल तेवढं काही माहीत नाही आपल्याला तेवढं जास्त.
बरं, काय वाटतं तुम्हाला, कोणाचं सरकार राहावं, हे विद्यमान सरकार राहावं की बदल व्हावा?
नाही, भाजप ते बदलायला पाहिजे बा, भाजपमध्ये बदल व्हायला पाहिजे सरकार.
बदल कशामुळे व्हायला पाहिजे, काय कारण?
कारण म्हणजे काय, बरोबर कामं होईनात, म्हणजे सगळे लोकशाहीनं कामं होईनात ना, सगळे हे हुकुमशाही चालू आहे.
म्हणजे देश हुकुमशाहीच्या वाटचालीवर असं वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे, हुकुमशाहीची वाट चालू आहे.
बरं, राहुल गांधी होतील का मग पंतप्रधान? त्यांचं असंच म्हणणं आहे की ही जी निवडणूक आहे लोकशाही वाचवण्यासाठी आहे, संविधान वाचवण्यासाठी आहे, भरसभेत ते असं म्हणतात.
पहिला तर जनतेच्या कौलवर आहे. कसं आहे, जनतेने प्रतिसाद दिला तर होऊ शकतात तसं काही.
बदल होईल का देशामध्ये?
होईल होईल.
लातूरमध्ये काय होईल आपल्या? बदल होईल की राहतील का?
तर जनतेवर अवलंबून आहे तर काय सांगता येत.
सहज आपण आज मॉर्निंग वॉकला आला होतात. आपले आमचे सहकारी मित्र नामदेवराव बुद्धे यांनी म्हणले तर आज आपण थोडं शेतामध्ये जाऊ, खूप राजकारणाबद्दल या ग्रुपमध्ये चर्चा होत असतात, तुम्ही प्रश्न करा. ते बुद्धे यांच्या म्हणण्यावर आपण इथं आलोत आणि इथं शहरातील प्रतिष्ठित ज्येष्ठ नागरिक होते, त्यांची आपण प्रतिक्रिया घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत, माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. हा जर व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी फेरोज मनियार, कॅमेऱ्याच्या पाठीमागे माझे सहकारी म्हणू शकत नाही, आमचे मार्गदर्शक नामदेवराव बुद्धे सह Loha, Nanded.